कराड उपविभागीय अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय कराड यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर सेवा पंधरवडाचे आयोजन कराड तालुक्यातील शेरे येथे करण्यात आले होते. यावेळी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, सातारा जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी मालिकार्जुन माने, सातारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती याशिनी नागराजन, कराड प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, पोलीस उपविभागीय अधिकारी कराड श्रीमती राजश्री पाटील, कराडच्या तहसीलदार श्रीमती कल्पना ढवळे, उपविभागीय कृषी अधिकारी समीर पवार यांची उपस्थिती होती. या सेवा शिबिरात महसूल, शिक्षण, प्रशासन विभाग, पोस्ट ऑफिस, आरोग्य, बचत गट, विद्युत वितरण, पुरवठा विभाग यासारख्या विविध विभागातील योजनांचा नागरिकांना लाभ मिळाला.
आज सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं कराड तालुक्यामध्ये भव्य असा कार्यक्रम प्रशासनाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक गरजू विद्यार्थी जे दाखल्याच्या अपेक्षेत होते त्यांना दाखले वाटपाचा कार्यक्रम इथं घेण्यात आलेला आहे. कृषी विभागाचे विविध अवजारं, ट्रॅक्टर याचं देखील लॉटरी पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं जे वितरण करायचं आहे ते वितरण इथं होत आहे. काही अवजारांना मोठ्या प्रमाणावर मदत सरकारकडनं मिळत आहे. वाहनांना देखील 1.25 लाख रुपयेपर्यंतची मदत ही लॉटरी पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांची निवड होते त्या शेतकऱ्यांना देण्याच्या बाबतीमधलं काम होतं आहे. त्या सगळ्या वाहनांचं वितरण देखील आज होतं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून विभागस्तरीय 1 कोटी रुपयाचं बक्षीस, राज्यस्तरीय 5 कोटी रुपयाचं बक्षीस आणि तालुका निहाय देखील चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षीस देण्याचं काम हे आज ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून इथं होतं आहे. ग्रामपंचायतीमध्ये चांगलं काम करण्याची स्पर्धा लागावी याच्यासाठीचा हा उपक्रम मुख्यमंत्री महोदय आणि ग्रामविकास मंत्री महोदयांच्या माध्यमातून राज्यभर राबवण्याचं काम चाललेलं आहे.